नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत तोंडात विरघळेल अशी आंब्याची बर्फी. तुम्ही खूप प्रकारच्या बर्फी खाल्ली असेल, पण आजपर्यंत तुम्ही आंब्याची बर्फी कधी नसेल केली तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. आंब्याची बर्फी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन केशर आंबे घेतलेले आहे, तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. त्यानंतर दोन नारळ घेतलेले आहे. नारळावर असलेला अशा प्रकारचा ब्राऊन पोर्शन मी काढून टाकला. त्यानंतर असे त्याचे छोटे छोटे पीस कट करून घेतले. इथे दीडशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धी वाटी दूध, फ्लेवरसाठी इलायची पावडर, एक वाटी साजूक तूप. आता आपल्याला हे कट केलेले नारळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी असं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये कट केलेले नारळ ॲड करून घ्यायचे. आता आपण हे छान बारीक करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी नारळ मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. हे बघा किती बारीक फिरून घेतलं. आता आपल्याला इथे आंबा कट करून घ्यायचा आहे बर्फी बनवण्यासाठी. त्यासाठी हा खालच्या साईडचा पोर्शन कट करून घ्यायचा आहे. आता यावर असलेली साल काढून टाकायची. शक्यतो बर्फी बनवताना आंबट आंबा यूज नका करू. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एका आंब्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता राहिलेले सर्व आंब्यावरची याच पद्धतीने मी साल काढून घेणार आहे. त्यानंतर आपण त्याला कट करून घेणार आहोत. हे बघा इथे तिन्ही आंब्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता आता आपल्याला हे आंबे कट करून घ्यायचे आहे चाकूच्या साहाय्याने. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व आंबे कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे पाणी न टाकता. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये कट केलेले आंबे ॲड करून घेऊया. आता आपण हे मिक्सरमधून फिरून घेऊया. हे बघा इथे मी मिक्सरमधून आंबे छान फिरून घेतले. आता आपला मँगो पल्प तयार झालेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान आहे आणि घट्टपणा पण बघू शकता. आता इथे आंब्याची बर्फी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये आपण तूप ॲड करून घेऊया. आता इथे आपलं तूप छान मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये मिक्सरमध्ये फिरून घेतलेला नारळ ॲड करून घेऊया.
आता आपल्याला हे नारळ छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये सॉफ्ट होईपर्यंत. त्यासाठी अशा प्रकारे हलवून घ्यायचं म्हणजे ते खाली लागणार नाही आणि सारखंच परतले जाईल तुपामध्ये. आता तुम्ही बघू शकता आपलं ओल्या नारळाचा किस छान परतून झालेला आहे. आता यामध्ये दूध ऍड करून घेऊया. आता दूध छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपलं दूध छान मिक्स झालेलं आहे खोबऱ्या किसमध्ये. आता यामध्ये साखर पण ऍड करून घ्यायची इथेच. साखर पण मिक्स करून घ्यायची ओल्या नारळाच्या किस सोबत. नारळाची बर्फी बनवताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप जास्त हाय नाही ठेवायची म्हणजे जळणार नाही. हे बघा आपली साखर छान मेल्ट झाली. आता यामध्ये आपण मँगो पल्प ऍड करून घेऊया. आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण मँगो पल्प ऍड केल्यामुळे मिश्रण कसं लिक्विड टाईप झालेलं आहे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याला घट्टपणा येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे हे मिश्रण आणि कंटिन्यू हलवायचं म्हणजे जळणार नाही ते. आता तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला छान घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. स्टार्टिंगला किती लिक्विड फॉर्ममध्ये होतं, आता थोडं थोडं घट्ट होत आहे. आता यामध्ये आपण इलायची पावडर मिक्स करून घेऊया. इलायची पावडर ऍड केल्यामुळे खूप छान Mango Barfi लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला ड्राय फ्रुट्स पण ऍड करू शकता, पण मी इथे ड्राय फ्रुट्स स्किप केलेले आहे कारण अशी प्लेन बर्फीच खूप छान लागते खायला. आता आपल्याला हे मिश्रण अजून छान घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या बर्फीच्या मिश्रणाला किती छान घट्टपणा आलेला आहे. हे बघा किती घट्ट मिश्रण झालं आपलं आता. याचा अर्थ असा आहे की आता आपलं मिश्रण रेडी आहे बर्फी सेट करण्यासाठी.
आता इथे मी बर्फी सेट करण्यासाठी एक मोठी प्लेट घेतलेली आहे, त्यावर बटर पेपर लावला आणि ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार झालेले मिश्रण ॲड करून घेऊया. आता हे मिश्रण अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं. आता आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. बर्फीची थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आंब्याच्या बर्फीचं मिश्रण छान स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे एक ते दोन तासासाठी, त्यानंतरच आपण त्याचे पीस कट करून घेणार आहोत. आता इथे आपली बर्फी छान सेट झालेली आहे. आता आपल्याला याचे पीस कट करून घ्यायचे आहे. इथे मी चौकोनी आकाराचे पीस कट करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर काजू कतलीच्या शेपमध्ये पण तुम्ही हे बर्फीचे पीस कट करून घेऊ शकता. आंब्याची बर्फी खायला खूप टेस्टी लागते आणि बनवायला खूप सोपी पण आहे. सध्या मँगोचा सीझन आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. इथे आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर न टाकता ही बर्फी बनवलेली आहे. हे बघा, आता आपली इथे आंब्याची बर्फी छान तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर किती छान आहे आणि कलर पण किती छान आलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी आंब्याची बर्फी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन माझ्या घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.